अरे बापरे आई, दादाला पाहिजे किती लागलं, दादाचा पाय पण फ्रॅक्चर झाला. आई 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 मनीषा, काही आई आई करू नको. काही गरज होती काय पाठवायची संदीपले तुझ्या बहिणीला घ्यायसाठी? तू सांगितलं काय? आमच्या सगळ्याच्या चोरून पाठवलं मनीषा तू, हे बरं नाही केलं मनीषा. आज त्यामुळे पाहून की माझ्या पोराले कसे दिवस पाय लागू राहिले. तुला माहिती आहे माझ्या पोरगा किती साधा सुद्धा आहे. आई मी नाही म्हटलं आई तिला जा म्हणून, त्यानंच म्हटलं आई मी जातो म्हणून. गंगूबाई इथं कल्ला नको करू, डॉक्टरीन बाई आताच येऊन गेली. शांताबाईले फोन कर. बाबा आईचं पण बरोबर आहे ना, काय चुकलं आईचं सांगा तुम्ही. आज दादाची हालत वहिनीमुळे झाली अशी. लावतो मी फोन. पाहिजे दादाचं. आई अजून बेशुद्ध अवस्थेत आहे आई, मी डॉक्टरला भेटतो, शांता काकूला फोन करतो. मनीषा दूर व्हाय तू, दूर व्हाय. आज त्यामुळे माझ्या पोराची अशी हालत झाली. नाही आई, आई असं नका बोलू आई तुम्ही, आई असं नका बोलू आई. मी म्हटलंच नाही आई तिला जा म्हणून, स्वतःहून गेले आई ते.
मावशीबाई, पेशंट जवळ आवाज करता का तुम्ही? चला निघा, बाहेर निघा.
नाही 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 डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब काय म्हणते माझ्या पोराची तब्येत आता? डॉक्टर साहेब माझ्या एकुलता एक पोरगा आहे हो डॉक्टर साहेब, लवकर लवकर बरा झाला पाहिजे पोरगा.
काकाजी उठा तुम्ही, बाहेर जा. पेशंट जवळ बसले मस्त, जा बाहेर बसा.
ठीक आहे डॉक्टर साहेब. गंगूबाई चल बाहेर चल. सुनबाई रडू नको तू, टेन्शन नको घेऊ, सगळं काही बरोबर होईल.
जा मावशीबाई बाहेर बसा.
डॉक्टर साहेब लवकर बरे होते ना डॉक्टर साहेब?
हो पोरी, देवाला प्रार्थना कर, लवकर बरं होईल सगळं.
सविताताई, सविताताई बेहोश आहे, दोघाईले सारखाच मार लागला वाटते. शांता काकूले फोन करतो.
ओवी, ओजस, आता मी म्हणतो माझ्या पाठीमागे म्हणा तुम्ही. ए बी सी डी.
आजी आजी मी मी म्हणतो मी म्हणतो पहिले. A B C D.
Ojas तू म्हटलं आता. ओवी चल तू म्हण.
A B C D. पाहिजे शी म्हणते ते, सी पाहिजे सी.
ओवी समजलं काय म्हणायचं? सी, शी नाही म्हणायचं.
हो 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 आजी सी. आता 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 आलं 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 ना बरोबर आजी. मॅडम मी कधी म्हणायचं?
अरे चिंट्याजी बाबा, तुम्ही कधी आले?
शांती, तू लेकराला शिकून राहिली तेव्हापासूनच मी बसेला होते सर. मी गमतच पाहून राहिलो शांती ती. शांती, त्या शिक्षणावरून तर तू शाळेत एखादी मॅडम पाहिजे होती. मस्त शिकवता येते शांती तुले.
<laughs> तसं नाही चिंट्याजी बाबा, आज सविता गेली बहिणीच्या घरी. आज म्हटलं लेकराला काही नेत नाही, घरचे कामं राहिले होते म्हणून घरीच घेऊन बसले लेकराले. किती अभ्यास करतात काय करतात. आता सविताचं काही होत नाही, ड्युटीवर जाते तर म्हटलं आता आण मीच घेऊन बसतो. चला आता ओजस, आता डी नंतरच पाठ झाला ना तुमच्या आता? चिंट्याजी बाबा थांब थांब ओजस. हा राजा बेडरूम मध्ये झोपेला आहे, बडबड बडबड करत आवाज येऊन आला होता, जाऊन पहा बरं.
शांती, सुनबाई गेली की त्याच्या गाडीवर बसून संदीपच्या त्याच्या जीवावर आली. मली म्हणे तो तुम्ही म्हटलं कोण नाही कायले जाऊ दिलं. आजी आजी फोन फोन आला, आजी फोन आला.
ओजस, तुला सांगितलं ना अभ्यासाच्या वेळीच अभ्यासाकडे लक्ष द्यायचं. फोन माझा आहे ना, मी पाहिन. चल घे पुस्तक. ओवी ओजस दोघे जण लिहून दाखवा पूर्ण एबीसीडी.
ठीक आहे आजी, आम्ही आम्ही लिहितो, आम्ही दोघे जण लिहितो.
चिंट्याजी बाबा लक्ष ठेवा लेकरावर, भांडणं करतील तर. आलीच मी दोन मिनिटात, फोन पाहतो कोणाचा आहे.
ठीक आहे शांती, बसतो मी. आतापर्यंत तू शिकवलं, आता मी शिकवतो. थांबा रे.
मज्जा येते पण नातवायला शिकायची आहे ना चिंट्याजी बाबा? शिकून टाका तुम्ही, किती बरं वाटते आपल्याला. आजी व्हायचा आहे, किती आनंद वाटते. हॅलो हॅलो, कोण कोण बोलता? आवाज कटून राहिला. शिवानी? हा बोल बोल शिवानी. आटपले का जेवण वगैरे? मला वाटलंच. शांता काकू, मी शिवानी बोलतो. तुम्ही दवाखान्यात या. दादानं तुमच्या सूनबाईने आणलं गाडीवर बसून आणि दोघांचा ऍक्सिडेंट झाला. काय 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 म्हटलं काय म्हटलं शिवानी? शांता काकू, तुम्ही ऐकलं ते बरोबर आहे, ऍक्सिडेंट झाला दोघांचाही, दवाखान्यात भरती आहात. या काकू तुम्ही लवकर. ठीक आहे ठीक आहे, कोणत्या दवाखान्यात? ठीक आहे ठीक आहे, येतो येतो मी येतो चौकातल्या दवाखान्यात. ये काकू लवकर. देवा काय केलं देवा तू? प्लीज म्हटलं सविताले जाय म्हणून. नाही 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 नाही, लेकरं बाकराची माया आहे बापा. देवा परमेश्वर, असे काही काही दाखवू नको बापा. पटकन चांगलं कर मासून दिले. लेकराला बसू देतो चिंट्याच्या बाबाजवळ. चिंट्याच्या बाबाला काही सांगत नाही, राजा आहे घरांदी, राजाला सांगतो ना अजून तो म्हणेन त्याची बायको आहे बापा. नाही नाही, राजाला सांगतो. आता पाहि ना, राजाच्या दोन गोष्टी मलाच ऐका लागतील. राजाला म्हणतो चल आपण दोघं मायले जाऊ गाडीवर बसून.
सविताले काहीच गरज नव्हती संदीप सोबत जायची. मला पहिले राग येते त्याचा. आणि सविता तू त्याच्या गाडीवर गेली, मला अजिबात नाही आवडलं सविता. मला माहित आहे बदमाश आहे तो, कुठे घेऊन जाईन सविताले. सविता पाशीन साधी भोळी. आता सविता गेली तर गेली, याच्या पुढे त्याच्यासोबत बोलू बी देत नाही सविता मी तुले. लक्षात ठेवतो, मई बायको असतो, तुला ऐकाच लागेल माय म्हटल्यानं. राजा, राजा झोपला का राजा? अ राजा, आई झोपलो नाही, जागी जाव. सांग काय म्हणतं. उठ ना, उठ ना राजा, लय अर्जंट काम आहे राजा, उठ ना. आई सांग लवकर कोणतं अर्जंट काम आहे. काम आहेत मला दुसरे अजून. राजा, सविता, संदीप दोघं जण गाडीवर गेले होते आपल्या घरून. त्या दोघांचा ऍक्सिडेंट झाला म्हणते राजा, दवाखान्याने भरती आहेत. आताच मला शिवानीचा फोन आला होता. राजा चल चल लवकर गाडी काढ राजा. आई कोण सांगितलं तुले? चल ना चल ना राजा, मला फोन आलता ना शिवानीचा आताच, चौकातल्या दवाखान्यात द्यावं म्हणते. या म्हणे काकू लवकर. राजा लवकर चल राजा, माझ्या जीवात जीव नाही राजा, चल चल लवकर, मी बाहेर निघतो, तू पटकन गाडी काढ राजा, चल लवकर. संदीप ते हे मुद्दामन केलं, मला माहित आहे मुद्दामन केलं ते. सविताला ते लोटून दिलं असेल. सविता आतापर्यंत गेली नव्हती, लय बरं झालं होतं, पण आता डायरेक्ट घरी यायला घ्यायले, किती हिंमत त्याची. त्याला तर दाखवणारच आम्ही संदीपले कसं त्याने माझ्या बायकोला गाडीवर बसून नेलं. थांब म्हणा तो. चिंट्याच्या बाबाला सांगत नाही, आपस लेकरापाशी बसतात, आपस कुठे गेली कुठे गेली करतील. राजा ये लवकर राजा. चिंट्याचे बाबा मला का नाही सवितानं फोन केला, ये म्हणे थोडंसं काम आहे, बायाची मीटिंग आहे तिच्या घरी, बचत गटाची आहे की काय आहे तर पाहतो मी लेकरायले. आलीच मग मी. शांती फक्त लवकर येजो, तू अशी आहेस जिके लागली तिके लागली, मी बशीन होती तू तक तक करत वाट पाहत. जाय लवकर ये. हा चिंट्याची बाबा गेली की आली, जमलं तेव्हा. आता उशीर हो की फाशीर हो, बरं झालं सांगून दिलं माणसाले, नाही तर अजून कल्ला केला असता कुठे गेली कुठे गेली. चला ओवी वजास, चला आता आपण एक दोन करू. अरे बापरे राजे, लय लागलं रे राजे, दोघांनी लय लागलं राजे. गंगूबाई इकडे, गंगूबाई आली आली, शांताबाई आली. गंगूबाई तू रडून का राहिली? शांत होय, सगळं व्यवस्थित होते, चालतेच आहे गंगूबाई. आता कोणी मुद्दामून करते काय? त्याला वाटते काय बिचाऱ्याले आपला ऍक्सिडेंट जावा म्हणून. पाय बरं त्याच्या गाडीवर तर मैसून होती गंगूबाई.
शांताबाई नाही, पण मनीषाची चुकी आहे शांताबाई. मनीषानं काही गरज नव्हती पाठवायची, मनीषानं घ्यायला पाठवलं शांताबाई. नाही नाही, मनीषाचा मला लय राग आला शांताबाई. आम्हाला सांगितलं नाही कोणाला. आणि तुला सांगतो शांताबाई, माया पोरगा जेवण करता करता गेला शांताबाई. सांग.
मनीषा ना कुठे गेली मनीषा?
शांताबाई चल बाहेर चल, अरे डॉक्टर साहेब कल्ला करतात, चल चल शांताबाई सांगतो तुला सगळं मी, चल.
आई तुला डोसा घेतला आहे सविताले, काहीच गरज नाही कुठे जाऊ द्यायची आई. हाव कायले म्हटलं ते जाय म्हणून, मी तर तिला नाहीच म्हणू. आजपर्यंत काऊन नाही गेली आई माहिती आहे सविता मनीषाच्या घरी, मीच तिला नाही म्हटलं होतं आई. मला काय माहित रे राजा काय आणि काय नाही, तर बहिणी बहिणीचे भेटा होतात म्हटलं. राजा सगळं काही बरोबर होते, काही काळजी करू नको तू. शांताबाई चल चल, आणि तू काही म्हणू नको मनीषाले, पहिलेच ते बिचारी परेशान आहे. आली आली गंगूबाई.
देवा मला काय माहित असं होते म्हणून मी खरोखर म्हटलं नाही, खरोखर नाही म्हटलं मी, शंक खरोखर नाही म्हटलं मी. संदीपले जा म्हणून तुम्ही, संदीपनंच म्हटलं मी जातो म्हणून. ये शांताबाई पाहून घे, आता लढायची नाटकं करून राहिली मनीषा, माया पोराली बिस्तऱ्यावर बसून हातपाय मोडून. मनीषा आता असे सोंग करू नको तू, अजिबात रडणं बंद कर.
मनीषा कोण रडतो मनीषा?
शांता काकू, शांता काकू मी संदीपला जाय म्हटलंच नाही शांता काकू, संदीपनंच म्हटलं मला मी घ्यायला जातो म्हणे सविता ताईले, मी नाही म्हटलं, पण आईले समजूनच नाही राहिलं. मी सांगून राहिले आईले किती वेळा, पण आई म्हणता की नाही तू पाठवलं तू पाठवलं. शांता काकू मी जेवण करता करता पाठवील काय? खरं सांगा शांता काकू तुम्ही. मनीषा आता बदलू नको तू शांताबाईच्या समोर, तूच पाठवलं मला माहित आहे.
गंगूबाई शांत राह तू. तिने पाठवलं कोण्या बायकोला वाटते काय आपल्या नवरा ऍक्सिडेंट व्हा म्हणून? गंगूबाई तिच्यावर कशी तू बदनामी देऊ शकतं? गाडी त्यानं चालवली, गुण त्यानं केले सगळे, आणि तू हिला काम बोलून राहिली. नाही नाही गंगूबाई हे चुकीचं आहे गंगूबाई. तुझ्या तुला सांगतो गंगूबाई, कोणावर दोष देऊन काहीच कामाचं नसते. ज्याच्या नशिबात जे असते ते त्याला भोगाच लागते गंगूबाई. दुःख सुख सगळेलेच आहे, तू तिला म्हणू शकत नाही गंगूबाई.
मला माहित आहे शांताबाई तू तुझ्या जिकून बोलशील म्हणून.
गंगूबाई कशा गोष्टी करून राहिली तू? तुझ्या जरी पोरगा होय तिचा बी नवरा होय, तुला काय वाटते तुला दुःख आहे काय? तू दुःख तुया दाखवून देऊन राहिली आणि ते बिचारी ते तर मनातल्या मनात पिऊन घेऊन राहिली. गंगूबाई तुला जेवढं दुःख आहे तेवढंच तिला बी दुःख आहे.
नाही नाही शांता काकू मी मी असं कधीच नाही करणार शांता काकू, नाही देव देवाला माहित आहे मी काहीच नाही केलं शांता काकू. आईला असं वाटते सगळं सगळं मीच केलं, मला भेटू बी नाही राहिला शांता काकू. आई संदीपले.
गंगूबाई हे चुकीचं आहे तुझं, कोण तिला भेटून नाही देऊन राहिली तू? तू आता अशी म्हणून राहिली त्या पोराचं झालं आणि का मैसून माझ्या सुनेचं दोन दोन लहान लहान लेकरं आहेत, त्यांनी पिलं तिचं कमी जास्त झालं त्या लेकराला कोण पाहिजे सांग. मनीषा जाय तू, जाय संदीपले भेटायला जाय मनीषा.
आई आई जाऊ जाऊ काय मी, जाऊ काय मी?
पाहिलं गंगूबाई, मी जरी तुला जाय म्हटलं तरी तू सासू बस तरी तुला विचारपूस करून राहिली ते. किती मानादानाची पोरगी आहे, लक्षात घे म्हणे गंगूबाई तू.
पाहिलं पाहिलं गंगूबाई, जाऊ दे जाऊ दे तिले. विचार करतो गंगूबाई, जागते तुला सून नव्हती भेटत त्यात ते किती तरसत होती तू, ते दिवस आठवतो.
जाय मनीषा, जाय घे भेट संदीपची. हो हो आई. शांता काकू, बरं झालं तुम्ही आला शांता काकू. मी मी संदीपची भेट घेऊन येतो शांता काकू.
जाय मनीषा, असे दुःख येतच असते, काही आपल्या हातचं नसते, सगळं काही बरोबर होईल. जाय तू भेट घे. गंगूबाई चल आपण डॉक्टरची भेट घेऊ. चल चल, सगळं काही बरोबर होते, काही काळजी नको करू, चल.